उद्धव ठाकरे गटाचे खासदारकीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचे कार्यकर्ते प्रचारासाठी थेट पोहोचले राहत्याच्या बाजारात. काही दिवसातच खासदारकीचे मतदान होणार असल्याने शिर्डी मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्ते राहता येथील बाजारात जाऊन मशाल चिन्ह नागरिकांपर्यंत पोहोचवले आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांचे कामकाज लोकोपयोगी असल्याने आजही दहा वर्षानंतर प्रचारादरम्यान नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सहानुभूती भेटत असल्याचे पाहायला मिळाले. आमच्या विरोधात जातीवाचक पक्षाचे उमेदवार लोखंडे निळवंड्याच्या पाण्याची तुतारी कायम वाजवत आहेत, पण खरं काम केले ते वाकचौरेंनी, असे नाना बावके यांनी सांगितले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राहता बाजारतळामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांचा आम्ही अधिकृत प्रचार करत आहोत. आज या प्रचारादरम्यान आम्ही आत्तापर्यंत बऱ्याचशा लोकांशी सं संपर्क केला आणि आत्तापर्यंत जेवढ्या लोकांशी बाजारामध्ये भेटलो प्रत्येकाने एकच सांगितलं, वाकचौरे साहेब आणि मशाल. म्हणजे या ठिकाणी असं आहे का एकसुद्धा व्यक्ती असा भेटला नाही आम्हाला हजार ते दीड हजार लोकांमध्ये, तर कोणी असं म्हणलं नाही का धनुष्यबाण. आता धनुष्यबाण पहिले शिवसेनेचा होता, पण तो आता आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मशाल आलेली आहे. तर या ठिकाणी आम्हाला एवढं सूचित देतं का सर्वसामान्य जनतेतला माणूस वाकचौरे साहेब म्हणजे पाच वर्ष त्यांना मध्ये भेटली होती आणि पूर्वीचे खासदार पस्तीस वर्षे खासदार असणाऱ्यांना जे पस्तीस वर्षात नाही झालं ते पाच वर्षामध्ये वाकचौरे साहेबांनी दाखवून दिलं. सातशे त्रेसष्ट गावापैकी सातशे त्रेसष्ट गावामध्ये वाकचौरे साहेबाची फुलला फुलाची पाकळीचं त्या ठिकाणी निधी गेला होता. आणि आजही वाकचौरे साहेब सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत प्रत्येकाचा संपर्क करायचा. आज माझ्या समेत त्यांचे चिरंजीव रोहित भाऊ वाकचौरे या ठिकाणी आम्ही फिरतोय. म्हणजे आज ह्या निमित्ताने मी एकच सांगेल की वाकचौरे साहेब हे नाईन्टी नाईन नाही शंभर टक्के आजच निवडून आलेले आहेत. आता तरी पण आम्ही जनतेचा जेवढा जास्त संपर्क होईल ते करण्याचा प्रयत्न करतो. जनतेला आमची एकच विनंती आहे की येत्या निवडणुकीमध्ये हे जे आहे जातीवादी पक्ष, भारतीय जनता पार्टी असेल किंवा हे शिवसेना शिंदे गट असेल, या लोकांनी जो जातीवाद चालवला तो जातीवाद थांबवण्यासाठी आणि या मागच्या खासदाराने गेली दहा वर्ष काहीच केलं नाही. जे निळवंडे निळवंडे ती तुतारी वाजवत आहे त्या ठिकाणी तो माणसाने निळवंड्यासाठी फक्त एकदाच मुंबईला मोर्चा नेला. खरं काम केलं ते वाकचौरे साहेबांनी. सतरापैकी चौदा मंजुऱ्या एकट्या वाकचौरे साहेबांनी पहिले आणल्या होत्या. नंतर त्या तीन ज्या मंजुऱ्या ज्या झाल्या ते उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये, उद्धव ठाकरे सी एम असताना त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी तातडीनं त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि सांगितलं की निळवंड्याचं जे काय असेल ते एका दिवसात फायनल करा आणि मंजुऱ्या देऊन टाका. एवढा फास्ट नेता उद्धव ठाकरे का त्याचा भारतात पहिले नंबर कोरोनामध्ये आला. हे म्हणते घरी राहून राजकारण करतो, घरी राहून, पण हे साफ चुकीत. आता घरी कोरोनाच्या काळात सख्या भावाला तरी लोक भेटत होते का? अरे म्हणते वाघ वाघ उद्धव ठाकरे रस्त्यावर फिरले नाही, इकडं फिरले नाही, एकदम साफ चुकीचं आहे. मी एवढं सांगेल की येत्या तेरा तारखेला आपण सर्वांनी वाकचौरे साहेबांची मशाल जोरात चालवावी एवढंच सांगतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोहित भाऊसाहेब वाकचौरे. आज राहत्यामध्ये बाजार अ, असतो, या निमित्ताने या निमित्ताने आम्ही पॅम्पलेट वाटप केले. तर सोबत अ, आमचे समन्वयक अ, राजू पाटील साहेब, नानाभाऊ अ, बावके, अ, गणेशजी सोमवंशी व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक आम्ही सर्वांनी या ठिकाणी पॅम्पलेट वाटप केले. तर लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला बघायला भेटला. एकही माणूस निगेटिव्ह असं क कोणी काही बोललं नाही, सर्वजण पॉझिटिव्ह बोलले. तर सगळीकडे असं पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये याच प्रकारे अतिशय चांगलं पॉझिटिव्ह वातावरण हे वाकचौरे साहेबांसाठी आहे. आणि मी अ, आपल्या माध्यमातून अ, जनतेला, मतदार राजांना हीच अ, मनापासून विनंती करतो की अ, वाकचौरे साहेबांची अ, निशाणी आहे मशाल. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्याकडून अ, ते आता खासदारकीसाठी उभे आहेत. महाविकास आघाडी अ, भाऊसाहेब वा- अ, भाऊसाहेब रा- राजाराम वाकचौरे, तेरा तारीख, चिन्ह आहे मशाल. तर ही मशाल आपण सर्वांनी जोरात चालवा व त्यांना प्रचंड अ, बहुमतांनी निवडून द्या ही विनंती करतो. आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी व आपले अ, सर्व प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना अ, खासदार म्हणून निवडून द्या हीच विनंती करतो. धन्यवाद.
या देशात मोदी शहा यांनी दरोडे टाकणारी टोळी चालू केली आहे. त्यांनी अनेक राज्यात दरोडे टाकले, पण महाराष्ट्रात शिवसेनेवर त्यांनी असा दरोडा टाकला, त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाणही पळवला. या निवडणुकीत दुर्दैवाने आमच्याकडे धनुष्यबाण नाही. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज प्रचार करताना ही मशाल घरोघरी, door to door, head to head पोचवत आहे. जरी त्यांनी आमचं चिन्ह चेर चोरलं तरी वाकचौरे साहेबांचं जे स्थान आहे या मतदारसंघात ते लोकांच्या तोंडून आज ऐकायला मिळतं. लोक सांगतायत, स्पष्टपणे सांगताय, फरक सांगतायत की दहा वर्ष झाले हा माणूस आम्हाला दिसलाही नाही आणि वाकचौरे साहेब फक्त पाचच वर्ष संधी मिळाली तर हा माणूस घरोघरी पोहोचला. अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मतदारांकडून मिळत आहे आणि मशा मशाल हे चिन्ह आम्ही घरोघरी पोहोचवण्याचं काम करत आहे.
News seventeen Ajay Jadhav, राहता.